नर्मदे हर, नर्मदे हर. हे झुकोली गाव आहे पुढचा आणि हा ब्रिज आहे मोठा. हा ब्रिजवरून पुढं आपल्याला हा रोड जातोय, भोपाळला जातो हा रोड सगळा. आज आमचा इथं मुक्काम आहे झुकोली गावामध्ये आणि पुढे इकडे भोपाळला जातोय.
भोपळ्याला जाते भोपळ्याला.
आणि ही मा नर्मदा आपण बघू शकता किती अथांग सागर आहे हा नर्मदे. हा नर्मदेचा काठ पूर्ण खूप मोठा ब्रिज आहे हा. हे बघा, नर्मदे हर. आता नर्मदेचं दर्शन घेऊन आम्ही आता परत निघालोय. <laughs> ये देखिए, इधर के रहवासी है ये दादाजी. नर्मदे हर. सब लोग ऐसे नर्मदा नर्मदा परिक्रमा वासी बैठे हैं उस पार, उस पार नर्मदा परिक्रमा वासी बैठे हैं सब लोग जाने वाले. नर्मदे हर. आता नर्मदेचं दर्शन घेऊन आम्ही आता मुक्कामच्या ठिकाणी चाललो. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे.
नाम बोलिए आप.
हाँ, मैं रमेश चंद्र त्रिवेदी, ग्राम तुमला, माँ नर्मदा सेवा कुटीर, दक्षिण नर्मदा तट परिक्रमा मार्ग झिकोली में परिक्रमा वासियों की सेवा यथावत चल रही है.
नर्मदे हर.
नर्मदे.
आप सब लोग ने बहुत अच्छी सेवा कर रहे हो.
अरे नहीं, <laughs> सब नर्मदा की कृपा चल रही है.
नर्मदे हर. ये देखिए, ये दादाजी है.
हाँ हाँ.
नर्मदे हर. ये इधर का ये इधर का आश्रम है, हे इथला आश्रम आहे हे. अं, नर्मदे हर. झुकोली गावामध्ये हे आश्रम आहे. आपल्याला जाताना वाटायलाच लागतंय. इथून पुढं हा पूल आहे पुढचा, त्या पुलात याला भोपाळला जातो इथून पुढे सरळ पुढे जातो.
ना ब्लँकेट दिया था, इधर रखू ब्लँकेट दिया. नर्मदे हर.
नर्मदे हर. हे पण आपल्याकडचे मुंबईचे आहेत, ठाण्यातले. हे पण परिक्रमा चालू आहे यांची पण. नर्मदे हर. आता आम्ही पुढचा प्रवास सुरू करतोय सर्व मिळून. नर्मदे हर,
नर्मदे हर. खूप बरं वाटलं, छान प्रवास आहे, अलौकिक आनंद आहे, सर्वांनी करावा. नर्मदे हर.
नर्मदे हर,
हरियाणा से बुलाए थे भैया ने, तो उसको आप फोन करके आप कांटेक्ट कर लेना, अगर भेज देगा तो अपने पते पे डलवा लेंगे.
नर्मदे हर. हे आता गाडीनं आलेली परिक्रमावासी इथे बालभोगसाठी बोलवून घेतलं त्यांना इथले. चाय बना रहे हैं, ये देखिए, सब परिक्रमा वासियों को चाय बना के दे रहे हैं. नर्मदे हर,
नर्मदे
नर्मदे हर.
नर्मदे.
चला आता आपण इथून पुढच्या मुक्कामला सुरुवात करतोय. या सर्वांचा निरोप घेऊन नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, इथून आता त्या आश्रमातून निरोप घेऊन आता आम्ही पुढचा प्रवास सुरू करतोय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
कपड़े किसके हैं कपड़े?
नहीं,
ये हमारे ग्रुप में के किसी के भी नहीं है. नहीं है, नहीं है, ये हमारे ग्रुप में किसी के भी नहीं है.
आगे रहेगा किधर?
तो वो मोटरसाइकिल वालों का नंबर दो आप उनका, वो आपके साथ में उनका नंबर से बात करो कि ये
हाँ, उनका हो जाए.
एक मिनिट.
कपड़े हम लेके आ रहे हैं, किस किस कपड़े हैं पूछो उनसे.
हे बघा, पाठीमागं आश्रमवर कपडे राहिलेले, ते महाराज गाडीवरनं त्यांचे कपडे द्यायसाठी गाडीवरनं आले तिथंपर्यंत.
तो मोटरसाइकिल वालों का. हाँ हाँ.
नर्मदे हर. निस्वार्थी सेवा खरंच मानलं पाहिजे सर्वांना. नर्मदे हर,
और आपका स्वागत करता है निमावर.
नर्मदे नर्मदे हर. शनिदेवाचं मंदिर आहे तर नर्मदे हर. हे गाव आहे निमावर. नमामि देवी नर्मदे. हे बघा, नमामि देवी नर्मदे किती सुंदर असं लिहिलं ह्या घरामध्ये. आणि ह्या घरामध्ये
हाँ, तो फिर वो तट पर गए.
आपल्याला चाय पिण्यासाठी बोलवलेत.
वो तट पर गए हैं तो वो भी यहीं आएंगे.
नहीं, किनारे से जा रहे फिर वो.
ये देखो, ये मैया चाय के लिए बुला रही है. नर्मदे हर मैया, नर्मदे हर.
नर्मदे नर्मदे हर
इधर एक मैया बेटी है.
हाँ हाँ हाँ,
नर्मदे हर.
बैठ जा.
करो काम करो, बहुत सारा करो,
है यार, ये देखिए मैया छाछ बना
हाँ
तो छोड़ के जाना पड़ता है.
के दे रही है, माही बना के दे रही है, लस्सी. नर्मदे यार. हम लोग भी अभी अमरकंटक से उठाइए, एक महीना हो गया आज.
अच्छा देखो भाई, तुम गुजरात के हो.
एक महीना हो गया. हम तो तीन महीने नहीं, महाराष्ट्र से.
नहीं, महाराष्ट्र के हम लोग.
अब एक भाई आए थे हंडिया निवास बस साइड के,
अच्छा,
आपके कितना धन हो गया, माई की परिक्रमा की यात्रा वालों की दर्शन होंगे, जी जाएगा.
हाँ हाँ, सही है.
उनने किसी की यहाँ खाया नहीं है. वो बोल रहे थे हम विष्णु विष्णु समाज विष्णु, तो उनने किसी हमने आ हम वो बसा लाए थे यहाँ चाय पी, आ सामने के दादाजी चाय पी के जाना, हम किसी के यहाँ नहीं पीते, हम एक बार पी रहे.
हाँ, वैष्णव. हाँ,
उसकी पत्नी थी, उसकी माताजी जो भी हूँ उनके साथ. फिर नर्मदा जी में चर्चा भाई कहला हम मिर्गा के लिए पालते हैं, उनने खाना नहीं खाया, किसी का पानी.
सब जन आपके पास आ जाए.
हाँ.
नर्मदे हर.
नर्मदे.
नर्मदे हर.
नर्मदे हर. चले मैया, नर्मदे हर. नर्मदे हर, नर्मदे हर.
ऐसे कोई झेंडा लेके.
आता आपण हे बघत आहे, हे गाव आहे, हे गावाचं नाव आहे संदूक. या संदूकमधून आता मी पुढं प्रवास सुरू करतोय. नर्मदे हर.
नर्मदे हर.
आणि मागं गेलं ते गाव कोणतं होतं मामा?
निमावर.
निमावर. निमावर संदूक. असा प्रवास सुरू आहे आमचा दुपारचा.
नर्मदे हर.
नर्मदे हर,
मागालो हे बघ, इथून मागालो, तिथून जाऊन तिकडे आत गेलो.
नर्मदे हर. हा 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 हा. हे बघा गोशाळा किती सुंदर. हा आमचा आवडता विषय. जय गोमाता, जय गोमाता. हा आमचा
मुख्यमंत्री गोदल ग्राम गोदल ग्राम पण.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
आता बडिया घाटला आम्ही आलोय. या घाटाचं नाव बडिया घाट आहे आणि तिथं खूप मोठं वडाचं झाड आहे. ते बघायसाठी आता आम्ही चाललोय. हे पाहू शकता इकडं,
बघतो घ्या.
हे बघा किती मोठं वडा झाड आहे. एकच झाड आहे ते. नर्मदे हर. हे बघा, ही इकडून आलेली दुधी नदी आहे हे वरून, आणि इकडून आलेली दुधी नदी. तसंच इकडं बघा ही नर्मदा नदी वाहते. या नर्मदा नदीचा आणि दुधी नदीचा इथं संगम झाला आहे. दुधी नदीला पाणी कमी आहे, पाणी नाहीच आहे आता. इकडं आलेली ही. आता आम्ही ह्या संगमावरून पुढे चाललोय.
फोन पडला की बघ.
ही दुधी नदी आता पार करून आपल्याला पुढे जायचं आहे इकडं असं. इकडं नर्मदा नदी, नर्मदे हर.
तू इथलं सोडील का नाही म्हणून इथं का लावून तुला?
हे बघा इकडे जायचं आहे.
हा होय, तू इथलं सोडील का नाही आम्हाला?
हे बघा, हे बडिया घाटवर आहे.
बडा पेड़ है इसलिए बढ़िया था.
हे बघा इथं असा आश्रम आहे हा. आणि पुढे बघता हे वडाचं झाड आहे, खूप मोठं झाड आहे वडाचं हे. आणि इथं आश्रम आहे असे. चला तर आपण ते बघूया किती मोठं झाड आहे. जय गोमाता, जय गोमाता.
छे जण आहे.
हे बघा अप्रतिम.
हा रोटी.
नर्मदे हर, जय श्रीराम.
हे झाड लावलंय,
हे बघा
हे झाड लावलंय आणि ही मुळी इथनी मुळी खाली जरा सोड टेकवले. आता ही मुळीला इथं खाली जोडले.
सपोर्ट केलाय.
हे बघा, ही पूर्ण आडवी आलेली फांदी आहे, मुळी आहे.
मुळे आहेत आणि त्याला ज्या पारंब्या फुटल्यात त्या पारंब्या खाली परत रुजू केल्या सगळ्या.
हे बघा किती मोठं झाड आहे.
हा, वाव,
खूप पहिल्यांदा एवढं मोठं झाड बघतोय मी. आणि मध्ये शंकराचं
शिव शंभो शंकरा.
मंदिर आहे, पिंड आहे. अप्रतिम.
एक ही पारंबी तोडली गेलेली नाही झाडाची,
या झाडाची एकही पारंबी तोडलेली नाही. खूप वर्षापूर्वीचं झाड आहे हे.
म्हणून हे झाड एवढं एवढं वृक्ष
हे बघा, बघल तिकडं प्रत्येक साईडला.
वाढलेलं आहे. इकडे अवधूत, हा ये रे
हे बघा, वर बघू शकताय.
इकडं ती तुटली तरी दुसऱ्या बघा किती फुटल्या. वाव वा वा,
बघा, अप्रतिम.
स्वच्छता बघ किती आहे.
हे बघा, प्रत्येक मुळी, प्रत्येक जी पारंबी आल्या तिला खाली हे केलेलं आहे, रुजवलेलं आहे खाली. हे बघा, बघू शकता किती मोठे आहे बघा. इथं परत खूप मोठं आहे, जवळजवळ एवढ्या मोठ्या अंतरावर. अप्रतिम आहे खरंच. पवनपुत्र हनुमान की जय.
अजून मोर आलाय. अरे मोराची पिल्ली बघ,
चला चला मोर बघू आपण.
लई फास्ट आहे बघ.
कुठं आहे
तिथं गेला पुढं आणि पिल्ले आहे बरोबर. तो आत आले, आत आले, त्या पाटील पिल्ले.
मोर? आहे मोर, थांबा थांबा थांबा. हे बघा, मोराची पिल्ली पण आहेत. हे बघा, इकडं परत तिकडे साईडला गेले झाड. हे बघा, आणि इथं स्वच्छता बघा किती आहे ना. झाडाचा जो बुंदा आहे तो किती मोठा आहे बघा.
मी नर्मदेचं तट दाखव, तट.
आणि हे इकडे पुढे नर्मदेचं तट आहे. त्या नर्मदेच्या तटावर बडाघाट म्हणून हे नावानं प्रसिद्ध आहे. कारण की इथं हे वडाचं झाड एवढं मोठं आहे, काय बघायला नको. मी पहिल्यांदा आयुष्यामध्ये एवढं मोठं वडा झाड बघतोय. नर्मदे हर शकताय तुम्ही किती मोठं वडा झाड आहे हे. अप्रतिम वडा झाड आहे. आम्ही तर पहिल्यांदाच एवढं मोठं वडा झाड बघितलंय. खूप सुंदर. प्रत्येक पारंबी हे केलं आहे इकडं. हे बघा, नर्मदे हर. एक आणि एक पारंबीचं परत रोपण केलं आहे खाली. हे बघा, बापा अप्रतिम. हे बघा, वरून कुठून आले. नर्मदे हर. हे बघा, आणि स्वच्छता बघा किती आहे ती. इथं हर एक व्यक्ती आलेला आहे, असं स्वच्छच ठेवते सगळं.
इकडे बघा, नर्मदे हर. हे बघा, इथं आलेल्या हर एक व्यक्तीच्या मनामध्ये जागतं स्वच्छता ठेवायचं. नर्मदे हर. खूप म्हणजे खूप अप्रतिम झाड आहे, अप्रतिम.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नमामि देवी नर्मदे नमः. जशी पारंब्या ह्याच्या आहेत, वडाच्या आहेत, तसंच इथे केळीची झाडंही सुद्धा खूप खूप उंच आहे. तुम्ही ही केळीची झाडं पाहिलीत का?
हे बघा, हे बघा केळीची झाडं पण.
आपल्याकडची चार केळी झाडं घातल्यानंतर हे एक केळीचं झाड येईल होईल, एवढं मोठं झाड आहे.
जी म्हण आहे मराठीमध्ये, सोबत गुण संगत गुण, ते तुम्ही इथं बघू शकताय. हे बघा, सोबत गुण संगत गुण. हे वडाचं झाड जसं आहे तसंच केळीची झाडंसुद्धा उंच उंच गेलेत. तिकडे पलीकडे अनेक झाड आहे बघा, ते किती मोठं आहे आणि एकच झाड आहे हे. हे बघा किती मोठं झाड आहे बघा. नर्मदे हर. छत्रपती शिवाजी महाराज की जय, पवनपुत्र हनुमान की जय, शिवशंभो शंकर, हर हर महादेव, हर हर महादेव. हे बघा इथं आतमध्ये याचं पूजन केलं जातं या झाडाचं. बापो. हर हर महादेव, शिवशंभो, हर हर महादेव. हे बघा किती स्वच्छता ठेवलेत. जय श्रीराम. संदूक ह्या गावापासून पुढं आल्यानंतर ना चार ते पाच किलोमीटर अंतरावर बडाघाट म्हणून या नर्मदाच्या तटावरती हे घाट आहे. इथं हे आश्रम आहे आणि इथं खूप मोठं वडा झाड आहे. तुम्ही बघू शकता हे किती मोठं वडा झाड आहे आहे. आणि याच्यामध्ये प्रत्येक पारंब्या ज्या आहेत ज्या वरून आलेल्या ते न तोडता असं त्याला खालच्या साईडला रुजवलं गेलेलं आहे आणि खूप चांगलं आहे. प्रत्येक परिक्रमावासी इथून जाताना झाड नक्की बघावं सर्वांनी. नर्मदे हर. आणि इथं मध्ये शंकराचे मंदिर आहे ह्या साईडला. ओम नमः शिवाय, शिवशंभो. खूप सुंदर पद्धतीनं वडाच्या झाडाची देखरेख केलेत. तसंच तिकडच्या साईडला केळीची झाडं सुद्धा खूप मोठे मोठे आहेत. जसं आपण म्हणतोय सोबत गुण संगत गुण, त्या पद्धतीनं ही केळीची झाडं पण बघा किती सुंदर आहेत. हे अप्रतिम हाईट किती वरती गेले, कमीत कमी बघू शकता किती मोठी हाईट आहे.
आज आमचा एकतीसावा दिवस आहे. परिक्रमा सुरू आहे पुढं अशी चालत. आज खूप सुंदर असं वडाचं झाड बघायला भेटलं. नर्मदे हर. हे बघा केळी झाड पण किती सुंदर दिसतंय, अप्रतिम. इकडे वरच्या साईड हर. हे बघा नर्मदा माता पात्र किती मोठं आहे. हा पूर्व पूर्ण वाळवंट आहे. इथे एक मध्ये आश्रम आहे. बडा घाटच्या पुढे आल्यानंतर ना आपण आता मगाशी बघितलो ते किती मोठं वटवृक्ष होतं. हे बघा खूप मोठं पात्र आहे बडा घाटच्या पुढे आल्यानंतर ना पूर्ण वाळू वाळू आहे इकडं. नर्मदे हर. आजचा एकतीसावा दिवस आहे. कालच महिना पूर्ण झाला. पुढचा प्रवास सुरू आहे आमचा. नर्मदे हर. हे असं इथे एक छोटंसं आश्रम बनवलं. हे बघा. साईडला आहे. ही नर्मदा परिक्रमा करून आलेत, गाडीने करून आलेत. इथं जेवणाचं हे चालू आहे सगळ्यांचं. नर्मदे हर. हे बघा हे एक मंदिर आहे इथं. इथून असं इकडं असं वरच्या साईडला मंदिर आहे. नर्मदे हर. हे बघा हे त्यांचा कार्यक्रम होता, यासाठी यांनी जेवण घातले. नर्मदे हर. नर्मदे हर. हे बघा जय श्रीराम. नर्मदे हर. आता आम्ही पारसी घाटवर पोचलो आहे. महाराजांची इथं समाधी आहे. श्री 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 त्यागी महाराज ह्या महाराजांची इथं समाधी आहे. नर्मदे हर. पाहू शकताय हे आश्रम. इकडे या साईडला हे होमकुंड केलेलं आहे. खूप सुंदर होमकुंड. हे बघा होमकुंड किती सुंदर बनवलेला आहे. त्यागी महाराज यांचा आश्रम. हे बघा ही समाधी आहे इथं महाराजांची. असं अखंड इथं नामस्मरण चालू असते, बघू शकता तुम्ही. राधे राधे.